आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
टिटवाळा महोत्सवचे आयोजक व शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख विजय मारुती देशकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी अन्नछत्र सुरू करण्यात आलंय. ही श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक मंगळवारी भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली जाणार आहे. टिटवाळ्यातील गणपती मंदिरात मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या सोयीसाठी या अन्नछत्राची सुरुवात करण्यात आली आहे. त्यासाठी विजय देशेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. यावेळी देशेकर यांनी सांगितलंय की सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस मंगळवारी महाप्रसादाची व्यवस्था केली जाणार आहे, तर भविष्यात दररोज हे उपक्रम सुरू ठेवण्याचे प्रयत्न असणार आहेत. विजय देशेकर, माजी नगरसेवक संतोष तरे व मंडळातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत अन्नछत्राचं उद्घाटन पार पडलं. आज पहिल्याच दिवशी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नाही, सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. आज माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण या परिसरात दोन का उद्घाटन करणार होतो. त्यात पहिलं उद्घाटन हे श्री क्षेत्र गणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आम्ही गेले दोन हजार अठरापासून ते कोरोना दोन हजार वीसपर्यंत आपण एक अडीच वर्ष चांगल्या पद्धतीने संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अन्नछत्र चालवत होतो, परंतु कोरोनानंतर ते बंद पडलं. मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत या आपण श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ नावाने करावं. मग त्या नावाने आपण मंडळ रजिस्टर केलं आणि आजचं हे वाढदिवसाचं औचित्य समजून आपण आज मंगळवार असल्याने आजपासून सुरू केलं. सर्वप्रथम पहिले तर दर मंगळवारी राहील, मग त्याच्यानंतर गुरुवारी, शुक्रवार असे करून दररोज करण्याचा हा प्रयत्न राहील. गणपती बाप्पा आम्हाला नक्कीच यश देतील. आणि खरं तर कुठेतरी खंत वाटते की वास्तविक हे काम मंदिर ट्रस्टचं होतं. मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या परिसरात कुठल्याही सोयीसुविधा उपलब्ध होत नाही, कारण की तुम्ही किंवा आम्ही कोणीही, बरोबर, आपण सर्व वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जात असतो. अक्कलकोट असेल, शेगाव असेल, सिद्धिविनायकाचं दादरचं मंदिर असेल, शिर्डी असेल, कोल्हापूर असेल, सगळेच मंडळ मंदिरं जिथे असतील तिथे संस्थानाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम केले जातात. मग शाळा असेल, कॉलेज असेल किंवा आजूबाजूच्या लोकांना रोजगाराच्या बाबतीत काही गोष्टी असतील, पण इथे टिटवाळा मंदिराच्या बाबतीत ह्या गोष्टी होताना दिसत नाही. इथे जे हॉस्पिटल देखील आहे ते देखील मंदिर बोलतं की मंदिराच्या नावाने आहे, परंतु ते देखील खूप महागडे आहे आणि हे लोकांना होत नाही. म्हणून आम्ही या अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून आता एक नवीन सुरुवात केली आहे की वेगवेगळे उपक्रम सुरू करणार. मग ह्या परिसरात तुम्ही आता जिथे आहेत हे वाहनतळ आहे, हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वाहनतळ आहे, परंतु हे मंदिरात येणारे भाविक इथे वाहन पार्क करतात, याच्यावर सुद्धा हे मंदिरवाले झाडू मारत नाही. ते बोलतात नाही हे मन के डी एम सीचं काम आहे. आमची ही अपेक्षा आहे की आशा आहे की आजपासून म्हणजे जसं आम्हाला बळकटी येईल आमच्या मंडळाला. तर इकडची साफसु म्हणजे साफसुविधा, साफसफाई, मंदिरातनं स्वच्छता, मंदिर ते स्टेशन परिसरात ज्या टॉयलेट लेडीजला जो त्रास होतो, मुतारी वगैरे नाहीत, हे देखील आम्ही करण्याचा मंडळाच्या माध्यमातून जे जे आम्हाला करता येईल, जे जे भाविक आम्हाला दान करतील त्या त्या भाविकांच्या माध्यमातून, त्या दानाच्या माध्यमातून आम्ही हे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.